शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. मस्त असं स्वयंपाक चालू आहे आता विद्याचा. काय दळू राहिली? मस्त पीठ मळलं आहे. काय बनवते याच्यात? शेंगदाण्याचं बरबट. आज खूप दिवसांनी शेंगदाण्याचं बरबट बनवतोय आम्ही. कोथिंबीर कापली, कांदा, टमाटे, शेंगदाणे दळायचे. भात झाला का? आज खूप दिवसांनी बनवती शेंगदाण्याचं बरबट. का बरं भाजीला नव्हतं का काही? आहे पण खायचं होतं का? आज बरबट खायचं होतं सगळ्यांना. कोणी झिरकं म्हणतं, कोणी बरबट म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणतं ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. मस्त असं भात नाही बनवलं वाटतं, खिचडी बनवली वाटतं. आज खिचडी बनवली आहे. आज आमच्या विद्याने इतकी तिखट भाजी बनवली, इतकी तिखट भाजी बनवली कांद्याची, बापरे बा, तशी तशीच पडली कांद्याची भाजी बघा. खूप तिखट झाली इतकी, म्हणजे चवीला खूप छान होती पण इतकी तिखट झाली ती. आता उन्हाळ्याचं कसं जास्त तिखट नाही खायला पाहिजे ना. तिला लाल मिरचीची म्हणजे लाल मिरची वाळलेली लाल मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट टाकायला लावला होता, तर ते लाल मिरच्याचा अंदाज कळाला नाही, खूप तिखट होऊन गेली, तशीच पडली ती. आता मस्त अशी खिचडी आणि शेंगदाण्याचं बरबट आणि बनवती पोळ्या. मस्त मस्त असं स्वयंपाक चालू आहे. होऊन जाते एखाद्या दिवशी तिखट भाजी. बघा असं स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाकाला आज उशीरच झाला आहे थोडासा. संध्याकाळच्या वेळेस पोरं पण लई अड्यावानी करते, पोरं त्रास देते लहान लोक. मस्त असं स्वयंपाक चालू आहे तिचा. या मस्त जेवण करायला. तुमचा स्वयंपाक झाला असेल. उन्हाने नुसता जीव पाणी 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 करतोय. खूप असं पाणी पाणी जीव करतोय नुसता. पाणी प्यावं वाटतं, नुसतं पाणी प्यावं वाटतं. तर असं मस्त स्वयंपाक चालू आहे सुनबाईचा. उन्हाचं नुसतं पाणी पाणी जीव करतो गरमाटाचा. खूप खूप त्रास आहे उन्हाचा. उन्हापासून खूप सावध राहा. पाणी प्या, ताक प्या, दही प्या. 3 ते 4 दिवस खूप ऊन सांगितलं आहे. उन्हाचा खूप पारा वाढला आहे. तर घ्या काळजी प्रत्येकजण. मस्त.
संध्याकाळचे 7, 7:30 वाजत आले तरी असं वाटतंय ऊनच लागतं, इतकं गरम वाफा लागलं आहे बाहेर. बाहेर बसलं तर हवेत बसू म्हटलं तर हवा पण नाही आहे आणि इतकं गरम होतं आहे आणि इतके मच्छर आहे बाहेर तर काही माप नाही, इतके मच्छर आहे आज. हवा नसल्यामुळं ते मच्छर जागीच घोटाळा नुसते अंगावर. तर बघा कसं वाटलं व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. काही नाही, थोडक्यातच काढला मी, काही स्वयंपाक चालला आहे तोच तेवढंच काढलं, दुसरं काही काढलं नाही. तर शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा.